मंजुळा काकू कसा का झाला तर? का होईल बापा, काही नाही झाला. हं, कोणी काही नाही सांगत. माझ्या पोरासाठी ना पोरी संपल्या. आमच्या इथं यांनी किती जणाचे लग्न जमवला आणि आता माझ्या पोराची पाळी आली तर कोणी मुली नाही सांगत, सगळे हात वर करतात.
हुट बापा, हिला तर आपल्या पोराचीच पडली आहे. अहो काकू, तुम्ही रोजगार हमीवर गेले होते ना, तिथली विचारत आहे कसा का झाला म्हणून. मार सांगत आले ना की हे आपली ललिता, हं ललिताला आग्याच्या माश्याने फोडला म्हणून. तर आता विचारायलाच जात होती शांताच्या घराकडे. आता भेटल्या रस्त्यामध्ये तर मी म्हटलं तुम्हालाच विचारून घेते.
असा तो विचारायचा आहे का? का सांगू इंदू, काही विचारूच नको. आता थोड्या वेळ माती वगैरे फेकला, आता म्हणला सावलीमध्ये बसतो. हं, आम्ही होते पाच सहा जण बसला तर सावलीमध्ये. मी होतो, ललिता होती, अजून होत्या चार पाच बाया दुसऱ्या, आणि आपली हे गंगू मावशी तेही होती. बसला बापा, आता पाणी वगैरे पेला, आता गोष्टी अशा सुरू होत्या आमच्या. का माहीत कुठून आल्या तर त्या माश्या अशा घिन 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 करतच आल्या. तशीच बाप्पा मी पडाली हं, दुसऱ्या साईडला, आणि हे गंगू मावशी झाली दुसऱ्या साईडला, आणि हे ललिताही पडाली. माहीत नाही तिच्या तिला कसे फोडला तर, तिला जास्त माशांनी फोडला. तुम्हाला तुम्हाला नाही दिसत ना? हं? माझ्याही मागे आल्या होत्या तीन चार माश्या. मी धरली आपला साडीचा पल्लू, पूर्ण झाकझुक केली आणि चुपचाप तिथून हाट हुट काही म्हटली नाही. इंदू सांगू का, आपण हाट हाट करतो ना, हाट हाट, हं तसा नाही करावा. मासे आल्यावर चुपचाप राहावा. हं, आपण हाट हाट केला की त्या माश्या उलट्या अजून बसतात. का काकू काही पण सांगता? आता त्या मासे आपल्या अंगावर बसतील तर हाट हाट म्हणून नाही ते का तर, हं? त्यांना का चाव देऊन का? अहो इंदू, मी काही पण नाही बोलत, खरंच बोलते. नाही करावं खरं हाट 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 हाट. <laughs> काकू कशी मजा आली हा? का हसते दुर्गा? मला दोन तीनच अशा माश्या चावल्या तरी माझ्या अंगाची सोय झाली. असा वाटत होता बापा काही सांगू नको. मोठ्या खराब होतात बापा ह्या आग्याच्या माश्या. मी तर एवढी पडाली एवढी पडाली, माझी साडी सुटून गेली. का मावशी साडी सुटली म्हणता हं? ते बाबूराव भाऊ आले सांगत आग्या धावला म्हणून, तर काही सांगू नका. आम्ही असा पडाला बापा. हे शांताबाई होती, कुंता होती, अजून रजनी होती, हं असे पडाला. मी तर भदकणारी पडूनच गेली एका ठिकाणी. <laughs> का दुर्गा तुई? अहो ताई खरंच अशी पडली नाही मी झोडप्यावानी, काही सांगू नका. माझ्याबरोबर शांतताई पडत होत्या पण वाचल्या थोड्याशासाठी.
<laughs> आणि शांताबाई कसं धावल्या तर? धावल्या बापा, त्याही धावल्या, जोरात धावल्या ते पण. मंजुळा काकू कुठं बसले होते तर तुम्ही? त्या पारीवर आंब्याचे झाड होते बापा, म्हणलं आता थोडा वेळ बसू इथं आंब्याच्या झाडाखाली. वर वगैरे काही पाहिलं नाही, राहिला असेल तिथं आग्या बिग्या. हो पण म्हणतात ना त्याला काही धक्का बिक्का लागल्याशिवाय तो उडत नाही म्हणून. आता का माहीत का झाला का नाही. काकू कोणाला जमत बिमत नसेल हं? ते बाई आली असेल तिथं बसली असेल. म्हणजे म्हणजे दुर्गा हं? कोणाला जमत बिमत नसेल म्हणजे? हट बापा ताई, तुम्हालाही सगळंच सांगावं लागते का? हं? जमत नसेल म्हणजे ज्यांना महावारी येते ना तशा बाया तिथं नाही पाहिजेत.
हट बापा दुर्गा तुई, हं? सरळ सरळ म्हण ना मासिक पाळी.
हो हो तेच ते, तर ते तशा बाया ना तिथं नाही पाहिजेत. जिथं आग्यावरती बसला राहते ना त्या झाडाखाली का कुठेही नाही पाहिजेत तशा बाया. हो का? हो हो दुर्गा म्हणते ना बरोबरच आहे, पहिलेच्या लोक सुद्धा तसेच म्हणतात. आता कोणाला जमत होता ना कोणाला नाही कोण सांगेल. अहो काकू आता माहीत होता का कोणाला हं? की तिथं आग्या बसलाय का काही म्हणून? कोण पाहते वरवर झाडाईवर, सावली आहे म्हणून बसला. मी घरी आली तर एक दोन तास असा आग आग वाटलं बापा. घरी गोळी होती दुखण्याची, ते खाल्ली आणि मग आराम केली तर बरा वाटला. तर आता म्हटली जाते ललिताच्या घरी, हं? तिला मार आग्याच्या माशाने फोडला म्हणतात तर. कुठं तर ते घरीच नाही आहे ना, घरी नाही आहे तर बाबूराव भाऊही नाही आहे, तेही नाही आहे. दवाखान्यात नेला म्हणतात तिला, भरती केला खरं दवाखान्यामध्ये. असं का? मी म्हणलं आणला असतील तर जात होती बापा बघायसाठी. नाही नाही, हे आमच्या इथले माधुरीचे पप्पा सांगत आले की ललिताबाईला भरती केला म्हणून. आता पंधरा पाऊन महिना खाली राहिला आणि रोजगार हमी सुरू झाली तर जायला गेली तर तसंही झाली. आणि हो इंदू, तू सरपंच आहेस ना गावाची, काऊन काकू काऊन असे म्हणून राहिले? गावोगावी रोजगार हमीचे किती दिवसापासून कामं चालू झाले हं? का माझ्या हातामध्ये काय आहे बापा? मी सरपंच आहो म्हणून काय झाला, माझ्या हातामध्ये आहे का काही? काऊन हातामध्ये नाही आहे? गावोगावी दोन दोन तीन तीन महिने रोजगार हमी चालते हं? आणि आपल्या गावी मागच्या महिन्यामध्ये सुरू झाली तर एक हप्ता फक्त चालली. म्हणजे का आपल्या गावात कामच नाही आहे का? सरकार देतच नाही का पैसा रोजगार हमीचा? आता तिकडून काम आला असता तर काम चालू नाही केलं असता का काकू? हं? तिकडूनच काम नाही आला तर कसे कसे काम चालू करून? इथे बापा मी चांगल्यानं विचारायला आली हं? कोणाकोणाला आग्याच्या माशाने फोडला म्हणून, तर उठून सुटून तोच टॉपिक काढता. त्या दिवशी तसेच म्हणत होत्या. हं? माझी गलती आहे का त्याच्यामध्ये? हं? बेकार आहे सरपंच होणार ना, बेकार आहे गावचा, सारे बोल ऐकावं लागतात.
बघितली दुर्गा, हं? बघितली कशी गेली झाडून, कशी गेली ही इंदू हा झाडून इथून. हं? नाही काकू चांगला झाला म्हणलं तर. हं? तुम्ही मोठे हा म्हणलं तर चांगलाच झाला. मी तर म्हणतो बरोबर म्हणलं तुम्ही. म्हणल्याशिवाय होतच नाही ना, कोणी बोलत नाही काही नाही तर आपली मनमानी करतात. येते नाही तर का शंभर दिवसाचा पैसा येतेच तिकडून सरकारकडून. हं? आणि इकडे गावात कामं चालू नाही करत ना काही नाही करत, सगळे दडी मारून बसतात. दुर्गा रागाला तर नाही आली असेल इंदू? येऊ द्या ना काकू, आली असेल तर काय वाईट बोलले? हं? काही वाईट नाही बोलले, मी होती नाही तर. का बापा बोलणारे पाहिजेत म्हणते दुर्गा. हं? मी बोलली तर तू चुपच होती. हट बापा, मलाच चांगला नाही वाटून राहिला आता बोलली तर मी. आता ते जास्त बोलली असती इंदू तर बोलली असती मी, तेवढा काही जास्त बोलली नाही ना. हं? मी होती नाही तर उभी, मी बोललीच असती तुमच्याकडून बरोबर. चल जाऊ दे आता. आता कधी सुट्टी होते तर का माहीत ललिताला. हो बापा, हं? मोठी तकलीफ राहते म्हणतात. हं? हाय बाप हाय बाप करत असेल बिचारी. बापा बापा दुर्गा कधीपासून ते ललिता बिचारी झाली? हं? तुमच्या तर पटतही नाही ना, जेव्हा पाहिला तेव्हा तुमच्या टांगटिंग होतच राहते. का काकू आता होत राहते टांगटिंग जीवनामध्ये, पण माझ्या मनामध्ये त्याच्याविषयी काही वाईट विचार बिचार काही आहेत नाही. मी तर आता पायासाठीच जात होती, आता तुम्ही म्हणता बापा कोणीची घरी नाही आहेत म्हणून. नाही आहेत ना, मी तिथूनच तर येऊन राहिली. दुर्गा मी का म्हणतो उद्या येशील मग, भेंड्या तोडायच्या आहेत तर. बघा काकू सकाळून तर जमत नाही, आता रोजगार हमी चालू आहे, एक हप्ता होते मग का का होते तर. हं? मग सायंकाळून जमेल, सायंकाळी येऊ शकते मग. जमते ना सायंकाळी तोडून. आता मी तर जाते रोजगार हमीवर. हो तर तशीच म्हणते, सायंकाळी त्या मार्गाला तीन एक वाजेकडे जाऊ. हो हो ठीक आहे. मगाशी लावली तर मगाशी फोन नाही उचलला, आताही बेल जाऊन राहिली तर फोन नाही उचलून राहिले बाबा. उचलला वाटते. हॅलो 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 भाऊ.
हा हॅलो हॅलो.
अजय भाऊ आवाज येते का माझा? मी शांताबाई बोलत आहे.
थांबा थांबा एक मिनिट, आवाज नाही येऊन राहिला बरोबर, कटते आवाज. हा हा बोला शांता वहिनी बोला.
मी का म्हणते बाबराव भाऊ, तब्येत कशी आहे आता ललिताची? आराम आहे का?
हा वहिनी आता आराम म्हणजे का सांगू आता, हं? ते काटे बिटे सगळे उकरला, काटे गळले होते तर, आणि आता सलाईन चालू आहे. आगच खूप होते म्हणते, अं, मार बोंबलते आग होत आहे आग होत आहे म्हणून, तर आता दुसरी सलाईन चालू आहे.
हो तर आता आगेच्या माश्यानं फोडला तर ते होईलच ना, आग तर होईलच. मग सुट्टी होणार आहे की नाही तर आज?
नाही वहिनी, आज सुट्टी तर नाही होणार आणि उद्या पण नाही होणार. दोन तीन दिवस ठेवा लागेल म्हणत होते डॉक्टर साहेब.
बाप रे बाप, दोन तीन दिवस नाही हो म्हणत होते नाही सुट्टी?
हो ना वहिनी.
आणि बाबरा भाऊ, मी मगाशी फोन लावली होती, हं? मोबाईल आपल्या जवळच ठेवत जा ना, कोणाचेही फोन येतात.
अजी वहिनी का सांगू नाही, माझ्याजवळच आहे मोबाईल, माझ्या खिशामध्येच होता. इकडे जा तिकडे जा, हं, हा आणा तो आणा, त्या डॉक्टरला बोलवा, काही सांगा नको. तो माझा मोबाईल कधी स्विच ऑफ झाला माहीतच नाही. मग आता मी बघितलो मोबाईल तर स्विच ऑफ होता.
चार्जिंग वगैरे संपली असेल.
नाही नाही वहिनी, चार्जिंग वगैरे काही संपली नाही, तो तसाच होते. खिशात राहिला ना तर तो स्विच ऑफच पडून जाते. नर्स, हे पेशंट सोबत कोण आहेत बोलवा त्यांना लवकर. वहिनी तिकडे डॉक्टर साहेब बोलवत आहेत, मी जातो, मग नंतर लावतो फोन तुम्हाला.
हो हो ठीक आहे ठीक आहे, आता झाला बोलून. लक्ष द्या ललिताकडे, लक्ष द्या तुम्ही.
शांता, कोणाला लावली होती फोन? आणि बाबूरावला फोन लावली होती का? हं? बोलणं झाला का ललिता सोबत?
हो हो आता त्यांनाच लावली होती.
का म्हणते, कशी आहे ललिताची तब्येत?
अहो बापा का सांगू तुम्हाला, दुसरी सलाईन चालू आहे म्हणतात आणि खूप आग आहे म्हणतात, आग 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 आगच करून राहिली म्हणतात आणि दोन तीन दिवस सुट्टी काही होणार नाही आहे खरं.
अरे बापरे, मस्तच फोडला ना आगेच्या माश्यानं तर ललिताला.
हो ना, बघा बरं आता, तेवढ्या बाया होत्या, तेवढे माणसं होते त्या झाडाखाली आणि तिलाच फोडलं ना बापा.
अरे तीन चार जणायला चावल्या खरा ना त्या माश्या.
हो तीन चार जणांना चावल्या, पण त्यांना का एक दोनच माश्या त्यांच्या अंगावर बसल्या. हं हे ललिताला तर खूप फोडलं म्हणतात, असं झुंडच येत होता खरं, पळत होते ते, धावत होते तर ते. बरं झालं पटकन ते डॉक्टरकडे घेऊन गेले तर. ताई, ओ ताई, ये ना कुंता, ये इकडे मागे जाऊ ये. कुंता, रजनी, तुम्ही दोघी? अहो ताई ये ना माझ्या घरी आली विचारायला, हं? काही खबर बातमी आहे का म्हणून ललिताची नाही का? मी ललिता ताईच्या मोबाईलवर फोन लावली तर फोन उचलूनच नाही राहिले. अहो तर तिचा मोबाईल घरीच असेल ना, हं? त्या बाबुराव भाऊच्या मोबाईलवर लावायला पाहिजेत होता, पण त्यांचाही मोबाईल आतापर्यंत स्विच ऑफच आहे म्हणत होते. मीच तर मग अशी लावली आता काही बेल वगैरे काही गेली नाही. आता बोलणं झाला माझा. असा का ताई, बोलणं झाला का? कशी आहे तब्येत मग ललिता ताईची? तब्येत तर ललिताची चांगली नाही आहे खरं. हं? ते काटे बिटे गडतात ना ते माशाचे, ते काढला खरं आणि सलाईन चालू आहे म्हणतात आता, दुसरी चलाई सलाईन चालू आहे खरं. असा का? मग होईल का आज सुट्टी होईल रात्रीपर्यंत? नाही ना बापा कोणता नाही, दोन तीन दिवस काही सुट्टी नाही होत म्हणतात. बाप रे बाप, म्हणजे जास्तच फोडलं वाटते नाही ललिताला? हं माशाईनं जास्तच फोडला. हो ना, खूपच आग आहे म्हणते शरीरामध्ये, तर आता सलाईन चालू आहे खरं. मी का म्हणतो कोणतं, आता तर बापा सायंकाळ झाली, हं आता कुठं जाणं नाही होत पाहायला, आता दोन तीन दिवस तर तिला सुट्टी नाही होणार आहे. तर माझा विचार आहे उद्या चालले जायचा बघायसाठी. ताई उद्या जाऊ म्हणता आणि मग हे रोजगार हमी सुरू आहे ना, हं तिकडे नाही जावं लागेल का? अरे तर पहिले जाऊ रोजगार हमीवर, हां दहा एक वाजेपर्यंत करू काम आणि येऊ मग, हजेरी झाली की येऊन जाऊ आणि चालले जाऊ बघायला. आता तिच्यात दुःख आहे तो तिलाच भोगावं लागेल, पण कसं आपण थोडा गेला तर तिला बरं वाटेल म्हणतो मी. हं का म्हणते येशील का? मी तर जाणार आहो बापा उद्या. हो ना ताई येईन ना येईन. ताई मी पण येईन ना. हं एक ॲटो करूनच जाऊ. अरे कुंता रजनी तुम्ही दोघी जणी हं शांताबाईच्या घरी? हो बापा सरपंच ताई, ललिताची खबर बातमी विचारायला चाला होता आम्ही. असं का? मी त्याच्यासाठी चाली बापा. मी म्हणलं मी तर काही रोजगार हमीवर गेली नव्हती, आता तुम्ही गेल्या होत्या तर विचारते बाबा कसा का झाला म्हणून. हं तो आग्या का कोणाला दिसलाच नाही का? अहो ताई आम्ही त्यांच्याकडे नव्हतो, आम्ही दुसऱ्या साईडला होतो. ते ललिता ना दुसऱ्या गँगमध्ये होती, ललिता होती, ते गंगू मावशी होती, अजून कोण होती बाबा, हां हे मंजुळा काकू होती, या एका गँगमध्ये होत्या. असं का? हो मी मंजुळा काकूला विचारली, त्या रस्त्यातच भेटल्या तर तर म्हणायला बसले आम्ही काहीच नाही केलं बापा, बसला होता पाणी वगैरे पेला बस ते धावतच आल्या म्हणाले. अहो इंदू आम्ही तिथंच होता पण आम्हालाही माहीत नाही, तेच बाबूराव भाऊ धावत धावत आले, हां पळा पळा आग्याच्या माशा धावल्या म्हणून, तर आम्हाला काही सुधारला नाही, हं आम्ही तिथून पळालो. ए दुर्गा पडूनच गेली. हो बापा सांगत होती आता दुर्गा भेटली होती तर पडली म्हणे पळता पळता. काही सांगा नको, एकावर एक आदळत होते बापा लोकही.
लोकांना का म्हणते शांता? हा त्या बाबूराव बाबूराव आपल्या बायकोला सोडलं ना तिकडे आणि पळाला आपणच स्वतः. मग तो राहिला असता तिथं, हं ते दारी डुरीनं माश्या भगवलं नसतं तर तिला कशाला तेवढ्या माश्या चावल्या असत्या?
हो हो बरोबर म्हणता शांताराम भाऊ तुम्ही.
नाही तर का कसे तर बायासारखा पळाला बापा तो.
अहो बाया काही कमी नाही बरं. हां बायासारखा परायला म्हणते, बाया का परतातच का नुसत्या?
अरे तसा नाही म्हणत, आता तिथंच थांबला असता, त्याची बायको होती, हं तिच्या डाराडुरात तोडलं असतं परसाच्या आणि झाडलं नसतं, कशाला तेवढ्या माश्या चावल्या असत्या?
अहो तुम्ही म्हणता बरोबर आहे, पण वेळेवर कुठे सुचते का हा असा करायचा ना तसा करायचा म्हणून? हं ते उलट आपल्याकडे आले परा परा म्हणून, हं चांगल्यासाठीच विचार करूनच आले ना का चला बा यांना माश्या चावल्या नाही पाहिजेत म्हणून. जर आपण तिथंच बसून राहिलो असतो तर आपल्याला फोडला नसता का माशांनी? हां शांताबाई कशी आहे म्हणते तर मग आता ललिताची तब्येत? तब्येत तर खराबच आहे म्हणतात बापा, दुसरी सलाईन चालू आहे म्हणतात आणि आग आग म्हणत म्हणत आहे म्हणतात. असं का? हो तर मी म्हणतो आता उद्या हजेरी बिजेरी लावून टाकायचा आणि याचा आणि बघायला जायचा म्हणतो. उद्या जाल तर सुट्टी नाही होईल का? हं?
नाही नाही सुट्टी वगैरे नाही होत, ते दोन एक दिवस अजून तिथंच ठेवा लागेल म्हणत होते खरं डॉक्टर साहेब. असं का, म्हणजे जास्तच आहे नाही का, जास्तच तब्येत खराब आहे. हो तर म्हणूनच म्हणतोय उद्या बघायला चालले जाऊ. हो ना, मी पण येऊन जाईन. चला मग आपण तर चार जणी झालो, हं, याटच करून जाऊ पडिया, म्हणजे पटकन जाणे आणि येणे होऊन जाते नाही का. किती वाजे जाल मग बघायला उद्या? जाऊ ना अकरा वाजेकडे चालले जाऊ. आणि आता टिफिन वगैरे हं, ते तिथंच आहेत तर. हो मी काय म्हणते, तुम्ही ना टिफिन नेऊन द्या, मी फोन करून सांगून देते बाबुराव भाऊला टिफिन आणत आहेत म्हणून. हं, ह्या आपल्या विशालसोबत नेऊन द्या टिफिन. आणि अजून काही लागते का म्हणून विचारून घेते.
हो हो नेऊन देतो ना, बनव पटकन मग भाजी पोळी नेऊन देतो.
हो हो बनवते बनवते.
गाडी काढ तुम्ही, पुसपास करतो. हवा उतरते पाहतो चेक करून, हवा बिवा उतरला असेल तर पटकन आणून घेतो सायकल स्टोर्समधून हवा मारून.
हो हो तुम्ही जा, मी करते भाजी पोळी पटकन आणि टिफिन बनवून देते, पोहोचवून द्या तेवढा. बघून येणाही होते आणि टिफिनचाही होते.
हो हो.
मंडळींनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, बाबूराव भाऊ सांगत आले, धावत आले सांगत की आग्याच्या माश्या धावल्या म्हणून, तर त्यांच्याकडच्याच ललिताबाईला बापा खूप चावल्या माश्या, आता ते ॲडमिट आहेत. आता जाऊ बापा उद्या त्यांना भेटायसाठी. तर मी ह्या व्हिडिओमध्ये एवढाच ठेवते. आता थोडा कार्यक्रम होता तर बाहेर गेली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडी छोटी बनवली. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला. आणि संगीताताई तुमच्या खूप खूप धन्यवाद, तुम्ही रोज कमेंट्स करता त्याबद्दल. तुमच्या नाव नाही घेतली त्याबद्दल माफी मागते. संगीताताई ठाकूर अकोला आणि संगीताताई गोस्वामी काहीतरी असंच आहे नाव. बरं तर तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.